नमस्कार मंडळी, मी तृप्ती Shubham Rotey या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. यावर्षी बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी शारदीय नवरात्रीला सुरुवात झाली आहे. नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये अनेक जणांच्या घरात घट बसवलेले असतात, देवी विराजमान झालेली असते. घरातील प्रत्येक स्त्री किंवा व्यक्ती देवांची मनोभावे पूजा सेवा करत असतात, पण कळत न कळत आपल्या हातून चुका होतात आणि या सेवेचं फळ मिळत नाही. त्यामुळे आपल्याला नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये आपल्याला चुकूनही कोणत्या गोष्टी करायच्या नाहीत, कोणत्या नियमांचे पालन करावे. कारण जो कोणी नवरात्रीमध्ये भक्तिभावे पूजा आराधना सेवा करतो त्याच्या जीवनामध्ये सुख शांती समृद्धी येते. आणि काही कामे तुम्ही चुकूनही करू नका. जर तुम्ही या नियमांचे पालन केले तर तुम्हाला त्या व्रतेचे सेवेचे संपूर्ण फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी अश्विन शुद्ध प्रतिपदेला घटस्थापना होते. या दिवशी अनेक जण आपापल्या घरामध्ये परंपरेनुसार घटस्थापना करते, आपापल्या यथाशक्तीनुसार देवीची सेवा करत असतो. अखंड नऊ दिवस देवींची सेवा पूजा आरती नैवेद्य वेगवेगळे दाखवले जातात. त्याचबरोबर रोजची आरती सेवा करत असतो. म्हणून शक्यतो नऊ दिवसांमध्ये आपल्याला काळे वस्त्र चुकूनही घालायचे नाही, कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये व पूजेमध्ये काळे रंग वर्ज्य सांगितला आहे. त्यामुळे भक्तांनी नेहमी शुभ काम करताना स्वच्छ आणि शुभ रंगाचे कपडे घालावे. त्यानंतरचा दुसरा नियम म्हणजे घट बसलेला असतो, अखंड दिवा चालू असतो, देवी आपल्या घरांमध्ये वास करत असते. त्यामुळे आपल्या घरातील वातावरण मंगलमय ठेवायचे. चुकूनही भांडण तंटा वादविवाद कटकटी अपशब्द बोलणे, इतरांशी खोटे बोलणे, रागवणे अवश्य टाळावे. अशा काही गोष्टी केल्यास सेवेचं फळ प्राप्त होणार नाही. नवरात्रीमध्ये जेवढी सेवा करता येईल तेवढी करावी, मन एकाग्र ठेवावे. तसेच या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये नखे कापू नये, केस कापू नये, दाढी करू नये, निंबू कापू नये असे सांगितले जाते. स्त्रियांना केस कापायचे असतील किंवा पुरुषांना दाढी करायची असेल, एकतर नवरात्रीच्या आधी किंवा नवरात्रीच्या नंतर करू शकता. अशा काही गोष्टी नवरात्रीमध्ये चुकूनही करू नका. आणि नंतरचा पुढचा नियम म्हणजे नवरात्रीमध्ये नऊ दिवस घरांमध्ये अखंड दिवा आपण लावलेला असतो. कोणीही कुठेही घराला बाहेर कुलूप लावून जाऊ नये. जर कामानिमित्त बाहेर जायचे असेल किंवा प्रवासाला जायचे असेल तर एक तरी व्यक्ती घरी थांबावे. कोणीही बाहेरून कुठूनही जाऊन आलात तर स्वच्छ हात पाय धुवूनच त्या दिव्यांमध्ये तेल घालावे.
ज्यांनी नवरात्रीचे नऊ दिवस उपवास धरलेले आहेत त्यांनी शक्यतो दिवसा झोपणे टाळावे. उपवास करणाऱ्या व्यक्तींनी अंथरुणाऐवजी जमिनीवर झोपावे. फक्त झोपण्यासाठी गादी, पलंग, बेड वापरू नये. तसेच या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आपल्याला चामड्याच्या वस्तू चुकूनही वापरायच्या नसतात. मग ती चप्पल, बेल्ट किंवा पर्स असो, यापैकी अशा कोणत्याही वस्तूंचा वापर या दिवसांमध्ये करू नका. चामड्याच्या वस्तू अशुद्ध असतात, त्यामुळे आपल्या वापरातही आणू नये. तसेच अनेक जणांना पडणारा प्रश्न म्हणजे कांदा लसूण खाल्ला तर चालतो का? पण या आहाराला तामसी आहार असे म्हटले गेले आहे. या दिवसांमध्ये सात्विक आणि पचनाला हलके असे आहार घ्यावे, पण तुम्ही नैवेद्यामध्ये चुकूनही कांदा लसूणचा वापर करू नका. तुम्ही देवांच्या नैवेद्यास धान्याचा सुद्धा वापर करू नये. या व्यतिरिक्त तुम्ही देवीला फळांचा नैवेद्य दाखवू शकता. नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये ब्रह्मचर्याचे पालन करावे. नवरात्रीच्या या नऊ दिवसात मासिक धर्म आल्यास नियम चुकवू नये. जसं की तुम्हाला सांगितले की सात्विकता आणि पवित्रता राखल्या गेली पाहिजे, याची आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे. तसेच पुढचा नियम सांगायचा झाला तर आपण नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आपण कधीही कन्यापूजन करत असतो, पण अनेक जण कन्यापूजन करताना मोठ्या मुलींना बोलवत असतात, पण तसं न करता एक ते नऊ वर्षांच्या मुलींना बोलावलं पाहिजे. ज्या मुलींना मासिक पाळी आलेली नसते त्या मुलींना कुमारिका म्हणून पूजत असतो. त्यामुळे अशा छोट्या छोट्या मुली बोलावून त्यांचं पूजन करायचं असतं. तर बघा, सगळ्या गोष्टी अतिशय साध्या सोप्या आहेत, पण कळत न कळतच आपल्या हातूनच चुका घडत असतात आणि त्यामुळेच आपल्याला पूजेचं सेवेचं फळ मिळत नाही. पण जर का आपण या नियमांचं योग्य पद्धतीने पालन केले तर आपण केलेल्या व्रताचं सेवेचं संपूर्ण फळ आपल्याला नक्कीच मिळेल. त्यामुळे आपल्याला शक्य होईल तेवढ्या नियमांचं पालन नक्कीच करा. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंट्स करून कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. जर तुम्ही आमचा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर फॉलो करा. धन्यवाद.